नमस्कार मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण बघणार आहोत बांधकाम कामगारांच्या मुलांना मिळणारी शिष्यवृत्ती. तर पहिली ते पाचवीपर्यंतच्या मुलांना मिळणार अडीच हजार, पाचवी ते दहावीच्या पर्यंतच्या मुलांना मिळणार पाच हजार. त्याच्यानंतर जर मुलांनी स्कोअर केले असेल टेन्थमध्ये, ट्वेल्थमध्ये फिफ्टी पर्सेंट तर त्यांना मिळणार दहा हजार. जर तुमचं मुलगा ग्रॅज्युएशन करत असेल, डिप्लोमा करत असेल तर मिळणार वीस हजार रुपये. आणि प इंजिनिअरिंग किंवा मेडिकल करत असेल तर त्यांना मिळणार एक लाख रुपये. आणि जर तुमचा मुलगा मुलगी M S C I T course वगैरे करत असेल तरीही त्यांना मिळणार शिष्यवृत्ती. तर त्या फॉर्मचा अर्ज कसा केला जातो आपण आता या फॉर्ममध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला पूर्णपणे बघत राहा. सर्वात पहिले लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंक ओपन करायची आहे. ओपन करताच तुमच्यासमोर होमपेज असं ओपन होईल. मग तुम्हाला कन्स्ट्रक्शन ऑनलाईन क्लेममध्ये जाऊन क्लिक करायचं आहे. मग न्यू क्लेम यावर क्लिक करायचं आहे. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर असेल एम एच, ते तिथे तुम्हाला टाकायचं आहे आणि प्रोसीड टू फॉर्मवर क्लिक करायचं आहे. प्रोसीड टू फॉर्मवर क्लिक के करताच तुम्हाला एक ओ टी पी नंबर दिला येईल. तो ओ टी पी नंबर तुम्हाला टाकायचा आहे आणि व्हॅलिडेट ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे. Validate O T P click करताच तुम्हाला तुमच्या कार्डची संपूर्ण माहिती दिसेल. तुम्हाला तुमची माहिती दिसताच तुम्हाला खाली स्क्रॉल डाऊन करायचं आहे आणि तुम्हाला एज्युकेशन वेलफेअर स्कीममध्ये सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्ही कोणत्या वर्गासाठी अप्लाय करत आहात, आता जसं मी करत आहे ग्रॅज्युएशनसाठी अप्लाय, तर मी घेणार इथे ई फोर, ज्याच्यात मिळते वीस हजार रुपये. ठीक आहे. मग मला त्यांचे मुलांचे जे जे म्हणजे नोंदवली गेले असेल त्यांच्या मुलांचे नावं मी ते घेणार आणि ते सिलेक्ट करणार. त्यांच्यानंतर त्यांचा आधार नंबर टाकणार, वय टाकणार, त्यांच्या कॉलेजचं नाव टाकणार, कॉलेजचा ॲड्रेस टाकणार, काय एज्युकेशन घेत आहे, नेम ऑफ डिग्री टाकणार. मग जसं आता मी इथे x Y Z x x टाकून राहिलेली आहे, पण तुमचं जे असेल तुम्हाला ते टाकायचं आहे. त्यानंतर ॲकॅडमिक शैक्षणिक वर्ष कोणतं आहे ते टाकायचं आहे. First year, second year, third year कोणतं आहे. मग कॉलेजची मेल I D टाकायची आणि कॉलेजचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. हे टाकल्यानंतर तुम्हाला तुमची डेट ऑफ ॲडमिशनही टाकायची आहे. डेट ऑफ ॲडमिशन टाकल्यानंतर तुम्हाला बोनाफाईड सर्टिफिकेट रिसेंटवाला अपलोड करायचं आहे. नंतर कॉलेजचं आयडेंटिटी कार्ड अपलोड करायचं आहे, आधार कार्ड अपलोड करायचं आहे मुलाचं आणि राशन कार्ड. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरीफाईड या चेकबॉक्सवर क्लिक करायचं आहे. यस यावर क्लिक करा. नंतर क्लिक टू व्हिजिटिंग डेटवर क्लिक करा. तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट घेऊन बांधकाम ऑफिसला जायचं आहे व्हेरीफाय करायला. त्यानंतर तुम्हाला जी डेट पाहिजे असेल ती करायची, चेकबॉक्सवर क्लिक करायचं, सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला अपॉइंटमेंट लेटर पण येणार. व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe. Thank you.